नाही, हा त्याचा पोरगा. मला एक दिवशी खूप श्रद्धा आहे पण माझ्यावर, म्हणजे प्रचंड पप्पांवर पण होती आणि माझ्यावर पण आहे. मग ते मला म्हणले, सगळ्या जगाचं सांगतात आजी तुम्ही. मी म्हणलं हो, माझं बी सांगा. मी म्हणलं काय सांगायचं? सांगतो म्हणलं काय सांगायचं, या गुरुवारी. बिचारे दर्शन रांगेतूनच आले. माझ्याकडे सगळ्यात भेदभाव नसतो, सगळ्यांना एकच नियम. रांगेतून आले आणि त्यांनी प्रश्न केला. प्रश्न ते ह्यांचा ह्यांचं जे कोड आहे ते जगा वेगळं. आतापर्यंत मी खूप अनुभव सांगितले, अनुभव ऐकले लोक, तुम्ही ऐकले ऐकले असतील, प्रचंड अनुभव झाले. पण यांच्यासारखा अनुभव विशेष वेगळा अनुभव आहे यांचा. ते त्यांचा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये जसं घडलं तसं सविस्तर सांगायचा, बिनधास्त, न घाबरता, व्यवस्थितपणे.
सुभाष बाप्पा महाराज की जय. मी महादेव कल्याण तावरे, राहणार आंध्रुड, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद. खरं आज जे महाराज होते सुभाष बाप्पा, हे आमचे मामा होते आणि मामाच्या मांडीवर त्यांच्या समद लहानपणी जे मी बघितलं, माझा आज एकोणपन्नास वर्ष वय, सर्व मी महाराजांचे बघितलेलं आहे. आणि बघत असताना महाराजांचं निधन सुद्धा महाराजांनी सांगितलं आणि ते निधन झाल्यानंतर आम्हाला वाटायचं की पुढं बाप्पांनी महाराजाला आशीर्वाद दिला आणि महाराजांची ख्याती काय पुढं होणार आहे हे आम्हाला वा अशी होतं. परंतु आपण काहीतरी गोष्ट आपण बी अनुभव घ्यावा म्हणून मी महाराजाकडे आलो हक्काने आणि मी महाराजाला म्हणलं, महाराज मी राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो, मी आमच्या ग्रामपंचायतीसाठी उभा राहणार आहे, तर मी काय करू काय नाही. तर काय नाही, त्यांनी म्हणजे असं आयरी बोललो होतो. पण ज्यावेळेस मी फॉर्म भरला आणि इलेक्शन मतदान जवळ आलं आणि पण आमची थोडी भावकी कमी असल्यामुळं किंवा माझी पण जनतेची सेवा झाली नव्हती, मी नवीन होतो. मग मी फॉर्म भरण्यासाठी फॉर्म भरला बी विड्रॉल करायच्या आधीच महाराजाकडे आलो आणि म्हणलं महाराजाला विचारावं की महाराज मी ग्रामपंचायतचा फॉर्म भरलाय, पण माझी जर मी टोटल मारले तर आमचं मतदान कमी आणि आपल्याकडून काय जनतेची सेवा झालेली नाही आणि राजकारणात तर भरपूर पैसा लागतोय, काय करू महाराज? मला ते म्हणले कसं कसं आहे. मग म्हणलं माझी शंभर टक्के गॅरंटी, मी येऊ शकत नाही निवडून. तर महाराज म्हणले काळजी करू नका, तुम्ही प्रयत्न करा, तुम्ही पडत पडत येता पडत पडत येताना म्हणलं मी कशाला म्हणलं तुम्ही काय हरकत नाही जावा. मी ह्यांचं पायाचं दर्शन घेतलं आणि गेलो आणि काय झाल्यानंतर मला पेढ घेऊन या असे ते म्हणले होते. पण माझ्या मनात भीतीच होती. अक्षरशः मी त्या मतमोजणीला गेलो नाही. असा योग आला की आमच्या समोरच्या उमेदवाराला पडले मतदान दोनशे एकोणपन्नास आणि मला पडले दोनशे एकोणपन्नास. मग आता फेरमुपणी घ्यायची कशी करायची? पण आम्ही दोघांनी पर्याय काढला उमेदवारांनी की आपण चिठ्ठी टाकू.
चिठ्ठी टाकल्यानंतर असा योग आला की मी म्हणायचो चिठ्ठी टाकायची तर मग टाकू बाबा, पण त्यांनी काय समोरच्या माणसांना लावून धरली नाही म्हणली, आम्हाला फेरमुपणी घ्यायची. पण तहसीलदारांनी मी अर्ज दिल्यामुळे तहसीलदार म्हणला तुम्हाला आता डबल इलेक्शन करता येणार नाही, चिठ्ठी टाका. आणि त्यांच्याच बाप्पाच्या आशीर्वादाने, महाराजाच्या आशीर्वादाने त्यात माझी चिठ्ठी निघली आणि अख्खा पॅनल आमचा बसला आणि त्यात आमचा सरपंच आमच्या पार्टीचा झाला. ही माझा पहिला अनुभव. पण आज खरं मी महाराजाचा दर्शन घ्यायसाठी का आलतो, माझ्याकडे टाटा सुमोची गा-, गाडी आहे चारचाकी, ती गाडी दोन हजार अठराला घेतलेली मी आणि नारळ महाराजाकडून फोडला होता आणि त्याच टायमाला महाराजाचा फोटो आणि नारळ गाडीत बांधलेला आहे. माझा मुलगा वीस बावीस वर्षाचा आहे. सध्या तरुण पिढी, तरुण पिढी जी आहे ती आज थोडं सांप्रदायिक म्हणा, देवदेवाला थोडं मानायला तयार नाही. ह्या हिशोबामुळे मी इथं खरं आलो. आज आमच्या मुलाला म्हणायचो आपली परंपरा जरी नातलग असले तरी आपली परंपरा मलकापूरची आहे. आपण महिनावारी करणं, त्यांचा जप करणं, त्यांचे फोटो घरामध्ये असले तर सकाळी दर्शन घेणं हे आपलं कर्तव्य आहे. आपले नातलग असून द्या, आपण प्रत्येक गोष्टी सुखासाठी नाही मागायच्या, पण येणारे संकट कसं टळलं, आपल्यावर त्यांचा आशीर्वाद असावा. आपलं संकट कधी येणार हे आपल्याला माहीत नसतं, परंतु त्या संकटातून टळण्यासाठी आपल्याला अशा गुरुवारांचा आशीर्वाद आपल्याला नेहमी लागतो. गेल्या सहा दिवसामध्ये आमचा मुलगा गाडी घेऊन लग्नाला गेला. लग्नाला जात असताना तिथं त्याचे मित्र परिवार भेटलं. समजा अख्खं घराणं आमचं माळकरी, पण एक मित्र असा भेटला थोडा जरा व्यसनी होता. त्या मुलांनी लग्न टाइम म्हणून थोडा दारू पिऊन आला आणि त्या मुलांनी आमच्या हक्काने पोराला चावी मागितली. मुलगा मला नको बाबा, मी बापाकडून आजच गाडी आणली, मला देत नाही कधीच वडील गाडी, पण दिली. पण ती गाडी घेऊन चालला. आमच्या मुलाचे मित्र चौघ जण, ती ड्रायव्हर एक पाचवा, ती कुठे घेऊन गाडी म्हणून त्यांच्या गाडीमध्ये बसले. एकशे दहाच्या स्पीडने कॉर्नरला गाडी चार पालट्या झाल्या, गाडीच्या चार पालट्या झाल्या. त्याच्यामध्ये माझा मुलगा होता. या काही मुलाला सध्या खर्च नाही, किती इन्शुरन्स करायला लागली नाही. तीन पलट्या झाल्या गाडीच्या. अक्षरशः गाडीचे समजा काचा फुटले आणि ती गाडी बहुतेक मला वाटतं टीव्हीवर सुद्धा जामखेड तालुक्यात खर्डा ह्या गावी झालं कॉर्नरला, कुणाला लागलं नाही. फक्त केवळ त्याच्यामध्ये महाराजांचा फोटो आणि महाराजांचा नारळ ही असल्यामुळं त्या गाडीला नुकसान झालं, होऊन द्या, पण मानसिक कसलाही कुठं कोण टच झालं नाही. शेवटी पोर सुद्धा म्हणली काय झालं, आपस काय झालं, दोन दिवस दोन तास पोराला कळत नव्हतं नेमकं की आपलं काय झालं काय नाही. पण ज्यावेळेस तो पाणी पिऊन शांत झाला तेव्हा जा म्हणलं गाडीतल्या फोटोचा पाया पडून आधी माघारी, आणि ते फोटोचा तुला आशीर्वाद आहे म्हणूनच तू मी जगला, म्हणूनच ती सांगायला मी आज इथं आलोय.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. धन्यवाद देतो, आशीर्वाद देतो. मोठ्या आवाजामध्ये.